सिंपल प्रश्न आहे, लातूरची मुलगी म्हणल्यानंतर दिमागात कोणती गोष्ट येते किंवा ट्युशन एरियामध्ये मुलगी भेटल्यावर कसं वाटतंय?
भैया तुम्हाला सांगतो, ट्युशन यातली पोरगी म्हणजे सगळ्यात खराब पोरगी. इथं पोरगी भावांनो पुरीच्या नादाला लागायचं नाही. काय बी करा, भांडणं करा, काय बी करा, पोलीस स्टेशन जावा, काय बी करा, झाड बी पुरीच्या नादाला जायचं नाही. पुरीच्या आणि चुरीच्या मॅटरमध्ये गेल्यावर लय मारते ते बघा. 307 करा, 302 करा, काय बी करा चलते. पुरीच्या मॅटरमध्ये झाड बी जायचं नाही, पुरीच्या नादाला झाड बी जायचं नाही. सगळ्यात टाकून दिलेल्या पुरी ट्युशन एरियामध्ये सापडते ते. खरं प्रेम फ्रेम झाड बी सापडत नाही तुम्हाला ट्युशन एरियामध्ये. एक्सपिरियन्स म्हणून सांगला, प्रेम फ्रेम झाड बी सापडत नाही तुम्हाला.
चालतं. झाले का कधी आतापर्यंत प्रेम कधी झालेलं आहे का?
नाही, प्रेम काय झालं नाही बाबा.
नाही, एकदा बी नाही?
झाड बी झालं नाही प्रेम. नाही नाही, प्रेम फ्रेम होत नाही आपल्याला.
सुंदर मुली भेटल्यावर कसं वाटतंय?
काही होत नाही.
काय होत नाही.
पुरी आपण उभ्या नका. तुम्हाला सांगू का, साडी लिपस्टिक आपल्या झाड बी फरक पडत नाही. आपण प्युअर मरत आहोत.
करेक्ट आहे, करेक्ट. चालतंय. माझा प्रश्न पुढचा असा आहे की जेव्हा मी प्रश्न घेऊन जातोय, खास करून मुलींकडे जातोय, तेव्हा प्रत्येक मुलींचा बॉयफ्रेंड असतोय.
असते की.
आणि मी जेव्हा प्रत्येक मुलांना विचारतोय तेव्हा एका बी मुलाचा म्हणजे गर्लफ्रेंड नसते. म्हणजे सगळ्या मुली म्हणजे कुणाच्या गर्लफ्रेंड कुणाच्या आहेत?
अहो का सांगतो, कुठलीही पोरगी एका पोराकडे टिकत नाही. हिने ह्याच्याकडे एकदा जाते, ह्याच्याकडे एकदा, हे बेस्ट फ्रेंड राहते, हे बॉयफ्रेंड राहते, हे क्लासमेट राहते, हे फ्रेंड राहते, हे गाडी एक पैसा, अरे सगळं कोलाकोली असते हो, झाड बी नसते पोरीचा नाद. आणि इकडचे कोपऱ्यावरची हॉस्टेल, इकडची विमल गर्ल्स हॉस्टेल, हे हिरा पॅलेस, सगळ्यात बाद हॉस्टेल बघा. जेवढ्या टॉप, जेवढे श्रीमंत पोरगी वाटते आपल्या दिसण्याहून, तिच्याकडे 1 रुपये नसते, 50 रुपये नसते. ते नसतील तर माझ्याकडे म्हणा, मी देतो 50-60 हजार रुपये जाग्यावर, 100% देतो.
पण नाही, तुम्ही जी भाषा केला आता की 50-60 हजार रुपये देताय, म्हणजे का म्हणून देणार त्यांना पैसे?
अहो ते पैशासाठी इथं पोरा पकडते आणि दुसरं काही बी नसते. पैशाचा विषय इथं नुसतं पैसा फेक तमाशा देख नुसतं.
पैसा फेक तमाशा.
हा.
पण मी तर असं ऐकून आहे की इथं खास करून लातूरमध्ये जी मुलं मुली येतात ते शिकण्यासाठी येतात म्हणतात.
आता बघा, 2 वर्ष अगोदर शिक्षण होतं, मान्य आहे सगळं, आम्ही बी त्याच कारणानं आलतो. पण लातूरमध्ये आल्यावर कळाले शिक्षण आहे का नाही. शिक्षण झाड बी नाही लातूरमध्ये.
नाही?
नाही नाही. एक बी पोरगा म्हणून आम्ही अभ्यास करला, कोण करला रे अभ्यास इथं?
कुठं आहे शिक्षण?
झाटा करला इथं बाबा, कोण बी करणार हा.
नाही, करत नाही. पण टॉपरच्या लिस्टमध्ये बघतोय आम्ही, नीटचा वगैरे जेव्हा रिझल्ट लागतोय,
सगळे खरेदी केलेले माणसं इथे. माझं उमरग्याचे घेऊन गेले ते. 8 लाखाला काहीतरी घेतले ते.
8 लाखाला?
हा, 555 काहीतरी आहे त्याला.
555.
हा, माझ्या जवळचा मित्र आहे.
कोणत्या क्लासेसने घेतले, खरेदी केले?
आता नाव फोडत नाही मी, जाऊ द्या.
नाव फोडत शपथ घातलेलं आहे.
पोरगा मला शपथ घातले.
ओके, मला काय म्हणायचं आहे, परंतु तुम्ही जसं मला आता म्हटलेलं आहात की परंतु जेव्हा महाराष्ट्राचा विचार केला जातोय, सगळ्यात जास्त टॉपर्स नीटमध्ये पास आउट होणारे लातूरचेच आहेत, मग ते कुठून यायला लागले?
अहो ते वैयक्तिक स्वतः ऑनलाईन अभ्यास करून करायला, ते उगे RCCचं हे सगळ्याचं नाव आहे. स्वतः वैयक्तिक जे पोरगं घासून अभ्यास करते त्याचं नाव येते.
मी जेव्हा प्रश्न केला विद्यार्थ्यांना की जवळजवळ आता ह्या एरियामध्ये फिरतोय मी, प्रश्न केलेला तुम्हाला ऑफलाईन क्लास हवा का ऑनलाईन म्हटलं तर सगळेजण म्हणतात की ऑनलाईनमध्ये तेवढी स्टडी होत नाही म्हणतात.
ऑनलाईनमध्ये होत्या म्हणतो मी.
कसं काय?
मी रॉयल माणूस आहो, मी घरी बसून अभ्यास करतो.
चालतंय. परत आपण थोड्या वेगळ्या मुद्द्याकडे येऊया. हटका मुद्दा असणार आहे.
आणि उगा शिक्षणामध्ये पैसा नाही, उगा नोकरी फिकरीमध्ये पैसा नाही, सांगतो धंद्यात पैसा आहे, उगा बिझनेसमध्ये पैसा आहे.
चालतंय, बिझनेसमध्ये चालतंय. मित्रांनो, एक हटके प्रश्न आपण विचारायला लागलो मित्राला. 1000 रुपये घेऊन तुला 1000 रुपये जर दिले मी आणि एक वर्षामध्ये मला 1 कोटी रुपये कमवायचे आहेत, प्लॅन काय देशील मला तू? माझ्यासाठी काय प्लॅन देशील तू? 1 कोटी रुपये कमवायचे आहेत एका वर्षामध्ये.
एका वर्षामध्ये.
1000 रुपये दिले, 1 कोटी रुपयाचा प्लॅन मला सांगायचा आहे. काय प्लॅन असेल की बुवा 1000 रुपये दिले मी तुला आणि मला एक वर्षामध्ये 1 कोटी रुपये कमवायचे आहेत, काय प्लॅन देशील?
तुम्ही 1000 रुपये घालू बी शकता आणि कमवू बी शकता. तुम्हाला सांगतो, तुमच्यानुसार आहे. तुम्ही जर मन लावून केलो तर कोटी कमवू शकता, नाहीतर हजारचा सट्टा लावून शकता.
हां, नाही पण प्लॅन काय देसाल मला? कोटी रुपये कमवायचे आहेत एका वर्षामध्ये, काय शक्य आहे काय?
तुमच्या हिशोबाने तुम्हाला काय होते तुम्ही ते बघा की मी काय बी सांगेन मग 1 कोटी कमवायला. तुम्हाला काय होते तुम्ही ते बघा. नाही नाही नाही, तुम्हाला मी उद्या म्हणेन वडापावचा गाडा घाला, तुम्हाला वडापावच करता येत नाही तर मी का करू?
प्लॅन सांगा.
नाही जमत नाही तुम्हाला ती.
बरं चालते.
तुमच्या ना होतच नाही ती 1 कोटी कमवणं होत नाही, होत नाही झाडी.
चालते. 1 कोटी रुपये कसं कमवता येईल मग तुम्ही सांगा. तुम्ही काय केलं असता? मला येत नाही, चालते, मान्य आहे. तुम्हाला कमवायचे आता 1 कोटी रुपये, काय सांगसाल?